नवीन घराची आतुरता मागच्या 3 वर्षापासून आम्हा दोघांनाही लागलेली होती. फायनली घरात हातात आले आणि सुरू झाले घराचे फर्निचर. आता घराची POP चालू होती म्हणून आज संध्याकाळी आम्ही इथं मस्तपैकी फेरफटका मारायला आलो आणि तिथं घरातून बघून आल्यानंतर आम्ही आलो पोडियम लेवलला. इथे मुलं मस्तपैकी मस्त मनसोक्त खेळत असतात, कारण की पोडियम इथे कोणत्याही प्रकारच्या गाड्या नसल्यानंतर मोकळ्या खेळतात.
बोल, काय बोलते, काय बोलते?
बघा आमची मस्ती ही दोघांची.
आम्ही खाली पोडियमला खेळायला आलोय, तरी पण ही खेळत नाही, ही अशीच त्रास देते. त्याच्यामुळे आम्ही चाललोय आता घरी. कुठे चाललोय? कुठे चाललोय? हे बघ, हे एक आलं. Bye bye, say bye bye.
नाही, तो तो करतोय.
Bye bye कर. नाही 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 नाही, ही ही बदमाशपणा जास्त करते.
नाही पन्नास नाही.
ही नाही नाही नाही, तूच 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 तूच.
मस्तपैकी चंद्र एक्झॅक्टली आमच्या flatच्या वर दिसत होता. आणि खरंच स्वतःचं घर म्हटलं की त्याची आतुरता वेगळीच असते. आम्ही जसंपासून आमच्या हातात घर आले दररोज आम्ही इथं येतो आणि मुलांसोबत वेळ घालवतो. आणि त्यानंतर सगळं
घरी आता flatमध्ये चालू आहे POP. POP झाल्यावर आम्ही चाललो आहे घरी. चला. सो flatची POP चालू आहे. सो आता आम्ही चाललोय परत घरी. उद्या परत दुसरे काम आहेच, ते काम पण चालू राहणार आहे. सो दादू थांब, दादू चलो चलो चलो, इकडे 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 इकडे. आपली गाडी कुठे? गाडी गाडी. चंगू मंगू.
बराच वेळ झाला, मग आम्ही निघालो घरच्या दिशेने, कारण की घरी जाऊन स्वयंपाकही करायचा होता.
सायकल इथेच काय ठेवायची? सायकल इथे कशाला ठेवायची?
उद्या होता सोमवार, मुलीचं स्कूल, ऑफिस हे सगळे असल्यामुळे पटापट आवरायचं होतं, कारण की लवकर झोपलं तर सकाळी लवकर जाग येणार आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे मस्तपैकी दिदू तर मस्तपैकी 9 वाजेपर्यंत झोपेल असते.
बाबा आले ना तिकडून, बाबा गाडीवर. हा, मग छोट्या गाडीवरच जायचं ना. सो आम्ही चाललो आहे आता घरी. बाबा आले आले आले, बाबा आले, बाबा
फायनली दादूची घेतली गाडी आणि समोरने आली बाबा. आता प्रश्न असा होता की याच्यावरून आम्ही घेऊन कसं जायचं, तर एका साईडला वन साईड बसून मी ते हातामध्ये घेऊन आम्ही निघालो घरच्या दिशेने.
बाबा.
त्यातच साहेब लागले मोठमोठ्याने ओरडायला. दादू बाबांना पाहून लागला मोठमोठ्याने ओरडायला की मला लवकर घ्या म्हणून. बाबा दिसले की त्याची मजा काय. आता दोन मुले म्हटले की तुम्ही समजू शकताय की संसाराचा गाडा कसा असणार. मग घरी सगळे जेवण झाल्यानंतर रात्री झोपायची वेळ होती, मुलांची मस्ती चालू झाली आणि असा संपला आजचा गोड दिवस. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर.
बाबा,
तोपर्यंत.
बाबा, बघा तुम्ही तुमचे पाटण दादे. बाबा, तुमचे पाटण दादे.